आमचा दुसरा दिवस आहे. काल पाऊस अजिबात नव्हता. आम्ही जंगल वगैरे फिरायला गेलो तरी पाऊस नव्हता ना. आज बघा मुसळधार पाऊस पडतोय सकाळपासून. त्यामुळे आम्ही आज काय कुठं फिरायला पण गेलो नाही, कुठला ब्लॉग करता आलं. आमचे काका आले ते थोडे थोडी मुक्ता भिजली मगाशी. नमस्कार मित्रांनो, कोकणकर महेश या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज मी कोकणात आल्याचा दुसरा दिवस आहे. आज मी सकाळपासून काहीच व्हिडिओ काढला नाही, कारण की बघा पाऊस बघा, मुसळधार पाऊस आहे. तेवढ्या पावसामध्ये मी कुठे जाऊ पण शकलो नाही. निवांत घरात उशिरा उठलो, जेवलो न झोपलो होतो. तर आता संध्याकाळी थोडंसं तीन वाजले आता ते. आज थोडंसं घरची कामं होती करायला घेतली. आता बाहेर चाललो होतो, पण हा एवढा पाऊस आहे. बघा, मला वाटतं आज रात्रीपर्यंत पाऊस पडेल. आमचे मुक्ताराणी आज चालले मुंबईला. एक महिना गावी राहिली होती. थोडी मोठी जरा आवा आवडाकडे काम आहे थोडीशी. पा ही जी आपली पनले असते, म्हणजे हे पाऊस पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून, पाणी जे आतमध्ये येतं येऊ नये म्हणून आपण पुढे प्लॅस्टिक टाकू. त्याचं काम करतोय मी बाहेर आवाडामध्ये. तेवढं काम कंप्लीट झालं का दिवसभर काम नाही काय. तर पावसाचा आनंद घ्या, व्हिडिओ बघा, फक्त पाऊसच तुम्हाला दाखवतो किती पडतोय कोकणामध्ये आज. आभाळ भरलंय अजून रे, म्हणजे पाऊस अजून यायची शक्यता आहे. पूर्ण अंधार झाले, दुपारचे तीन वाजलेत आणि फुल काळो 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 झालंय.
आणि कसं ते पावसात बघ तर बघणे तर राहू दे, तर मग ते कर्ज कराय तिथं लावायचा हा चक्कीत टाकताय
तू कुठं चाललाय? चक्कीत दळण. चक्की आमच्या इकडे आहे बघा, जवळच आहे आमच्या घराच्या बाजूला. ते मागे घर कसं छोटं आमच्या हर्षदचं घर आहे, त्याच्या पाठीघर त्याची चक्की आहे येते. त्यामुळे आम्हाला चक्कीसाठी लांब जावं लागत नाही दळणासाठी. आई चालले गजरा बिल्डरची चक्की छत्री घेऊन. पाऊस नाही कोकणामध्ये. मला वाटलं काल मी आलो पाऊस नव्हता, जेव्हा जास्त भेटला. आणि आज बघा तुफान पाऊस. घर सारून टाकलंय आम्ही. आठवड्यातून महिन्यातून येतो एकदा, त्यामुळे आम्हाला घर आई सारवत नाही, आईला जमत नाही सारवायला. तेव्हा थोडंसं सारवण काढून घेतलंय. आजकाल कोकणामध्ये कोण घरं सारवलेली नसतात शक्यतो, सगळे लाद्या वगैरे, पण आमच्या आईला ते जमत नाही. त्यामुळे आम्ही घर अजूनही तसं सेनावर ठेवलं. खूप छान वाटते यार, उबदारपणा आहे. किती पाऊस असला काय असला काय वाटत नाही. हां, वरती शिलिंग आहे, पण खाली आम्ही अजूनही सारवतोच शेणाने. बघू पुढे कधी जेव्हा आई म्हणेल तेव्हा आपण तर लाद्या मारतोय. इकडं आमचं जेवणाचं काम चालू आहे आणि कोरी चहा बनवले.
माझी बघा मम्मी.
काय तुझी मम्मी करते? आमची चूळ ॲक्च्युली इथे होती, पण ती आदल्या वर्षी पावसाळ्यात पडून मोडली आमची. ते आम्ही ह्या वर्षी लक्ष नाही दिलं, कारण की लग्न वगैरे होते, म्हणजे एप्रिल मे मध्ये घालत पाहिजे होती, म्हणजे तयार केली असते.
आमची आमची चुरी
हां मोडली, आम्ही पुढच्या वर्षी करू चांगली. त्यामुळे आम्ही चूळ पेटवतो कुठे? किचनच्या इथे, कारण की तिकडे आमचा गॅस आहे, तरी आम्ही चूळ इथेच पेटवतो. आलो बाहेर, चल अंगणामध्ये.
कारण माझी मम्मी.
इथं आमचं सगळे पाण्या पिण्याची सुविधा. कोकणातले सिस्टीम असते बघा, कसं लाईनशीर हंडे लावले जातात वरती, हंड्यांच्या वरती कळशी. एक महिनाभर आमच्या मुक्ताराने इथे पाणी भरायचे आमच्या घरी, आईला मदत करायची ना मुक्ता. आता मुंबईला चालले. ही फाट्यांची खूपट आहे इथे, म्हणजे फाटी एप्रिलमध्ये जेवढी होतील तेवढी भरलेली, ती इथे फोडायची राहिले तर ती. ते बघा, आम्ही काम करत होतो इथे, कारण की आपल्याला इथे छप्पर करायचं आहे, जेणेकरून पाणी आतमध्ये पांढरीतून येऊ नये पडवीमध्ये. दरवर्षी आदल्या वर्षी इथे पत्रा होता, कारण की पडवी होती ना छोटी बनवलेली ते जेवण चुलीसाठी, ती तुटली. त्यामुळे आता सध्या तात्पुरतं प्लास्टिक वगैरे टाकून इथं करणार आहे मी, ते काम चालू आहे, तेवढंच काम आहे. पण आज कोकणात पाऊस बघा, भयंकर पाऊस पडतोय. हे म्हणजे घराची बॅक साईड आहे, चुलीकडची साईड आहे. बघा, इकडे जंगल आहे पाठी, जंगल जास्त जंगल नाही पण झाडं आहेत मोठे मोठे. तुम्हाला अजून एक झाड दाखवतो, जे माडाच्या पाठी झाड दिसत तुम्हाला उंच, जे सेवर आहे ना उंच, ही जी आम्हाला खूप भीती वाटते आणि खूप उंच सेवर आहे, पण ती आपल्याकडे नाही येणार आहे, ते खूप उंच सेवर आहे ते. ते फणस आहे इथे मोठे मोठे, इकडे फणसाची झाडं सुद्धा इकडे खूप छान आहेत.
मरू दे तिकडे, राहू दे रे बा.
आता तर अजून पावसानं जोर घेतलाय.
खोदून द्या.
बापरे, पाऊस पाऊस पाऊस, मे महिन्याचा पाऊस आहे, अजून काय जून पावसाचा सीझन पण नाहीये.
पावसातून निघतच नाही.
आता आमची कोरी चहा आलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
हा?
या कोरी चहा प्यायला. बाहेर मुसळधार पाऊस, कोरी चहा. भजी पाहिजे होते पण सगळे कामाला माणसं बिझी आहेत, त्यामुळे ते नाही आता.
विचार लागला रात्रभर लागणार आहे तो.
हे पोपटीचे मडके आहेत काय?
सोनोली
ना?
दोनच आहेत.
सोनोली.
नाही राहू दे.
पोपटी लावायला दिवाळीमध्ये होईल डिसेंबरला.
हे सोनुले, तू काय कर, लागणार तेवढी मग आंघोळी कर.
हो नाही, भिजलोय का पावसात जरा, ते काम करत होतो ना.
तुला लपटन टोपतो खाली, लपटन खाली नको.
भाजी बघतोय.
ते बघ पण कुठं हलवू नको, हलवू नको.
अच्छा चिकन, बाहेर खूप पाऊस पडतोय. चिकनची रेसिपी मला दाखवता नाही आली, कारण की
काय टोप लपटन हलवू नको. पत्रा पत्रा
मी ते प्लॅस्टरचं काम करत होतो. बघा हे शॉर्टकटमध्ये उरकलंय, वाऱ्या बिऱ्यात तुटलं तर बघू नंतर.
संपून ठेवते.
तुला खेळायला ना आता.
त्यात लाईट गेली भरपूर पावसामध्ये आणि बॅगांचे भराभर चालू आहे. खूप लेट झालं, घाई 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 घाईत आंघोळी फ्रेश. आणि इकडे बघा आमच्या मॅडम कशी मोबाईल गेम खेळायचं आहे. अजून शाळाला सुट्ट्या आहेत, त्यामुळे
वल्ला नाही ना, वल्ला नाही त्याच्या.
लाईट जाते गावाला पटकन. जास्त पाऊस पडला, आज तर भरपूर पाऊस पडला.
वर सरळ बस, कबूल कबूल पॅकेट वर आधी
दे लाई दे. मॅडम दे.
बाहेर दाखवतो आज किती बघा अंधार झाला इकडे.
जर मरणार तिथं नाही काय म्हणजे तर गिरण बघू.
मी आता अगरबत्ती लावली, पची उशीर झाला पूजा करायला आज पण. ते बघा किती अंधार. आणि इथे कसं चार्जिंगचं ब्लॉक आहे त्यांच्याकडे, माझ्याकडे होतं ते बंद पडले आता. अंधार आहे पूर्ण कोकणात. रात्री लाईट गेल्यानंतर किती भयावह असतं बघितलं का? हे तर की मुंबईला आता गेले ना, तिकडे बघा ते पण झोपले की काय माहिती, पूर्ण अंधार असतो. ठीक आहे, जशा मी तर गावी गाडी येईल थोडं बहुत व्हिडिओ काढता येतील तेवढं काढण्याचा प्रयत्न करतो. तर आता जेवायला बसूया ना.
त्याच्यात ठेव.
भाकरी नको पाहिजे होती, भात खाल्ला असता, उठून घाई घाईत लाईट गेलं त्यात.
आम्ही घेतलेलं सगळं.
ठीक आहे चल.